आयुष्यात जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं असं म्हणत सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला आणि या नवीन वर्षाला. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज एक जानेवारी मी ऑफिसला गेले होते आणि खूप काम होतं त्या दिवशी. खूप सारं काम करून घेतलं. दिवसभर काही पुन्हा शूट करायला वेळ भेटला नाही. संध्याकाळी मग ऑफिसमधून निघाले होते आणि नेहमीप्रमाणे मला घ्यायला हे आले होते आणि त्यानंतर मग आम्ही दोघेजण घरी यायला निघालो. घरी येताना पण बरीचशी कामं असतात, काही गोष्टी घ्यायच्या असतात, मग त्याच्यासाठी थांबत थांबत यावं लागतं. एक दोन ठिकाणी थांबून जे काही घ्यायचं असतं सामान ते घ्यायचं आणि मग घराकडे निघायचं, असं आमचं रोजचं रुटीन असतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी होता गुरुवार. गुरुवार म्हणजे यांचा सुट्टीचा दिवस असतो, पण खरं तर सुट्टी ही फक्त त्यांना ऑफिसमधूनच असते. याच्या व्यतिरिक्त बाहेरची कामं खूप असतात. सकाळी नाश्त्यासाठी इथे माझी तयारी सुरू होती आणि शरयू शर्वरी दोघी ट्युशनवरून आल्या होत्या. मग आम्ही तिघीजणी नाश्ता करायला बसलो होतो. इथे मी पालक घालून पराठ्यासारखं केलं होतं, त्यासाठी सोबत पुदिन्याची चटणी आणि चहा असा मी नाश्ता करायला घेतला होता. नाश्ता झाला, त्यानंतर त्यांच्या पप्पांचाही नाश्ता झाला आणि लगेचच आम्हाला बाहेर जायचं होतं, कारण आमची एक दोन कामं पेंडिंग होती जी आम्हाला करायची होती. आणि यांची गुरुवारची सुट्टी असल्याचा फायदा हा होतो की जी बाहेरची काही कामं असतात ती गुरुवारच्या दिवशी होऊन जातात. जर रविवारी सुट्टी असेल तर बरीचशी सरकारी ऑफिसेस किंवा इतर ठिकाणी सुट्ट्या असल्यामुळे ती कामं होत नाहीत. आणि आम्हाला साधारणतः फिरायचं म्हटलं की बाईकवरनं फिरणं आम्ही जास्त प्रिफर करतो. तर आमचं एका सरकारी ऑफिसमध्येच काम होतं, तर त्यासाठी आम्ही तिथे जाऊन पोहोचलो होतो. त्यांनी खूप चांगला रिस्पॉन्स दिला आम्हाला आणि आमचं काम पण फार पटकन करून घेतलं. असं छोटंसं गाव होतं आणि तिथंच हे छोटंसं ऑफिस होतं. तिथे शेजारी अंगणवाडीसुद्धा होती. हे ऑफिसच्या आतमधलं दृश्य तुम्ही पाहू शकता. आणि त्या लोकांनी खूप जास्त कोऑपरेट करून आम्हाला आमचं जे काम होतं ते अगदी पटकन करून दिलं. त्यानंतर मग आम्ही निघालो होतो. तिथे येताना रस्त्यामध्ये एक दत्तांचं मंदिर होतं आणि त्याची माहिती यांना होती. मग ह्या यांचं असं होतं की आपण जाता जाता जाऊयात आणि योगायोगानं गुरुवार पण होता. मग आम्ही जाताना जे आहे त्या घरा घरी येताना तिकडे त्या मंदिरात थांबायचं ठरवलं. मंदिरात गेलो, बऱ्यापैकी म्हणजे गर्दी होती. मंदिर छोटंसं होतं पण खूप सुंदर आणि प्रसन्न वातावरण होतं. लोकांची ये जा चालू होते तिथे आणि मंदिरातल्या वातावरणात, त्या सुंदर अशा वातावरणात आम्ही दोघांनीही दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर त्या मंदिराचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो मी तुम्हाला इकडे दाखवत आहे. तर तिथे पीर साहेब प्रसन्न असं लिहिलं होतं. तर मी तिथे ज्यावेळी चौकशी केली त्यावेळी असं लक्षात आलं की ती समाधी जी आहे ती गहिनीनाथांची आहे. बाजूला जे हे दुकानदार बसलेले आहेत त्यांनी मला ही माहिती दिली. मला त्याच्याबद्दल माहिती नाही, माझी पहिलीच वेळ होती तिकडे जाण्याची. आणि इथे बाजूला औदुंबराच्या झाडाखाली स्वामींची प्रतिमा देखील ठेवलेली होती, तिथे आम्ही दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग निघालो. दुपारची वेळ होती, ऑब्व्हियसली भूक लागली होती, जेवणाची वेळ झाली होती, म्हणून मग आम्ही एक हॉटेल शोधलं. तिथे छानशी मिसळ खाण्याचा आमचा बेत ठरला. खूप दिवसानंतर बाहेर मिसळ खाल्ली होती. मिसळीची चवही खूप सुंदर होती, आम्हाला दोघांनाही ती आवडली. आणि त्यानंतर मग तिथून आम्ही निघालो, घरी यायचं होतं. आणि घरी आल्यानंतर एक तासभर थांबून आम्हाला पुन्हा एकदा बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजे आमचं ऑफिसमध्ये सेशन होतं, ट्रेनिंग सेशन, ते आम्हाला अटेंड करायचं होतं. त्या संदर्भात आम्ही दोघंजण पुन्हा बाहेर जाणार होतो. म्हणजे पूर्ण अख्खा दिवस जो होता आमचा गुरुवारचा तो पूर्णपणे पॅकच होता. आता यासोबतच मला हळूहळू तुम्हाला याचाही प्रश्न पडला असेल की मी नक्की काम काय करते, तर याचीही माहिती येणाऱ्या व्हिडिओंमध्ये तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर निश्चितच तुम्हाला जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि येणारे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला पाहावे लागतील, तेव्हा तुम्हाला या सगळ्यांची माहिती जी आहे हळूहळू मिळणार आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी जे सेशन झालं ते पण खूप सुंदर असं झालं. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.